सकाळपासून उठलं की पायाची भिगरी चालूच. त्यात ती 502 मधली ईपी दोन टप भांडी घासाय काढते आणि हातावर 50 रुपयेच टेकवते. कसा करायचा संसार आम्ही? आम्ही पण माणसंच आहोत ना. आता घराची भाडी पण मुंबईत काही कमी आहेत व्हय? त्यात दुखणं खुपणं आलंच. घराबाहेर पडलं की कुठे पैसा जातो कळतच नाही. मला काही कामाचा तोटा नाही. मग इपीला पण कळेल ना माणसाची किंमत. चांगल्या माणसाची पारख नाही तर त्याला आपण तरी काय करणार? जाऊ दे, असले ना असंच पाहिजे. आपण काही कामाचं फुकट खात नाही, कामाचेच पैसे मागतो ना मी. मग एवढे कमवतात पण चार पैसे वाढवून दिलं तर यांच्यावर काय आबाळ कोसळणार की काय? एवढा पैसा कमवून कुठे ठेवणार आहेत काय माहिती. ऐक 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 आई, ऐक ऐक आई, मला पण पडायला आताच होतं काय. माझी कंबर, सगळी कामं तशीच पडलीत. पायाला पण लागलं.
आई, तुझा कामाचा ताप कधी कमी होणार? चायला एवढं कमवतोय पण पैसा टिकतच नाही. रोज नुसतं गाढवासारखं राबा, पण जीवाला शांतता म्हणून नाही. तेव्हा एक दिवस, निदान एक दिवस तरी मला श्रीमंताचा माज काय असतो तो अनुभव दे. एक दिवस तरी जीवाला शांतता मिळू दे.
अरे अरे, चाय ओतू गेली बस सगळी. आता मलाच डबल काम सगळं.
आय, मी आता इतके पैसे कमवणार ना बघ तू. तू बस आराम करायचा नुसता, नुसत्या ऑर्डरी सोडायच्या. ए किरण्या, चहा दे, पाणी दे. बघ आता पैसाच पैसा.
वय तर ते बघू मग, आधी कामावर जा, नाही तर लोक ऑर्डरी मागायला आपल्याच दारात येतील.
या आहे, भंकस नको करू हा. मी खरंच एक दिवस लय पैसे कमवेल, लय पैसे असतील माझ्याजवळ.
होय रे बाबा, तू बोलतोयस ना तसंच घडो.
सुमन, किती वेळा सांगायचं तुला, दार नॉक करून येत जा.
ते ज्यूस राहिलं होतं, मला वाटलं नाश्ता सुरू केला असेल.
हो जा, कळलं. नॉनसेन्स.
हे फोनला काय झालं? बँक बॅलन्स उडाला ना तर आगच लावेन. मी असा वेगळा काय दिसतोय? हे हेअरस्टाईल, हे कपडे,
मॅम, नाश्ता.
आता ही कोण बाई हाक मारायला लागली आणि असं कसं बाहेर जाऊ मी?
आधीच खर्चात भर कमी होती तर पायाने नवीन दुखणं काढलं. पोर तरी ऐकतोय? लग्न कर लग्न कर म्हणते मी, तर पैशाची नाटकं काढतो.
सुमन, सुमन, अगं दंगा कमी कर ग, मूर्ख.
किरण्या, मुर्द्या स्वप्नातून बाहेर ये, पोरी बघतोय.
मी कुठे आलीये? ए, कोण आहेस तू? हा, आणि मला इथे का आणलेस?
अरे दारू ढोसून आलेस की काय? हा, स्वतःच्याच आईशीला विचारतोयस कोण आहेस म्हणून? वाजले किती बघ किरण, कामाला काय टाळा लावलेस की काय? चल उठ लवकर.
ए बाई, कोण आहेस तू आणि का आणलेस मला इथे? तुला पैसे हवेत का? तुमचा टीम लीडर कोण आहे? बोलव त्याला. हा, हे श्रीमंताच्या मुली दिसल्या ना की असंच होतं तुमचं. माझा फोन. शिट.
इतका महागडा फोन
हा फुटका फोन कोणाचा आहे?
अनलॉक झालाय.
हा, हे काय चाललंय सगळं?
म्हणजे मी तू?
फायनली मला काहीच कळत नाही यार. हा काय चुत्यापा झालाय? त्या बाईला मी प्रश्न विचारते, ती तोंड वर करून माझ्याकडेच बघते.
हा, माझ्या आईबद्दल बोलतेस तू.
सॉरी यार, मला काहीच सुचत नाहीये. माझं डोकं ऑलरेडी आउट झालेलं आहे. आणि हे सगळं सगळं का बदललंय आणि आपणच का?
माझंही असंच झालंय.
एक मिनिट, म्हणजे जेव्हा तू स्वतःला पाहतोयस तेव्हा तू किरणच आहेस
हा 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 माझाच चेहरा आहे, माझाच आवाज, पण ना जग मला अनन्या म्हणून बघतंय.
आणि मला किरण.
हे बघ, आपण दोघेही ना आपणच आहोत, पण जगाची दृष्टी बदलली आहे.
कशासाठी पण आणि कोणी?
काय माहिती, मी पण हे पहिल्यांदाच अनुभवतोय. पण हा खेळ आपण कधीपर्यंत खेळायचा? माझा पण हातावरचा स्पोर्ट आहे.
माझे ना आज एक कोटेशन फायनल होणार होतं, आज तेही नुकसान झेलावं लागणार. हे सगळं का घडतंय आणि हे कसं संपणार आहे, कसं थांबणार आहे?
मला वाटतं ना कोणतरी प्रँक करताय.
हा बरोबर आहे. म्हणजे स्वॅप रद्द होणार नाही. हे बघ, जोपर्यंत आपण एकमेकांची कामं पूर्ण करत नाही तोपर्यंत. पण करायचं काय मग?
कदाचित तुला माझ्यासारखं आणि मला तुझ्यासारखं जगायचं आहे.
What?
वेळेवर आणा म्हटलं होतं ना, किती वेळ लावता तुम्ही लोक.
मॅडम, ट्रॅफिक होतं, मी प्रयत्न केला पण.
प्रयत्न काय, तुमचं कामच आहे हे. आण इकडे.
अनन्या, जेवण फ्रीजमध्ये आहे. मी उशिरा येईन. काही हवं असेल तर मेसेज कर.
अगं आई, पण किती वाजतील? भलेही माझ्या घरात पैसे नसतील, पण जगायला जी श्रीमंती लागते ना, ती पुरेपूर आहे.
हो. पार्सल.
अगं पोरी, किती घाम आलाय तुला बघ. ये आत ये, मी ताक बनवते, तू पण घे.
नको नको आजी, राहू द्या. मला ना दुसऱ्या ठिकाणी जायचं डिलिव्हरीला, तिथेही लेट होईल मला.
अगं ताक नाही तर निदान पाणी तरी घे.
नको. मी माझ्याच माणसांना किती गृहीत धरलं ना, सगळ्यांनाच मी पैशाच्या मापात जोखलं, सगळ्यांना लाथाडलं.
कालही तुम्ही आजारी म्हणून सुट्टी घेतली आणि आज पुन्हा तेच. कंपनीला तुमच्या कामाचं ओझं घेऊन चालणार नाही. आणि काम नसेल जमत ना तर तसं सांगा. परफॉर्म करणं इथे सगळ्यांना जमलंच पाहिजे.
मॅम, माझी आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे मॅम. मी रात्रभर जागीच होती. तरी तरी मी सकाळी येण्याचा खूप प्रयत्न केला पण.
हे बघ, पर्सनल लाईफ सगळ्यांचीच असते, पण इथे इमोशन्सपेक्षा टार्गेट्स इम्पॉर्टंट आहेत.
मॅम, मी खरंच सांगते, मी खोटं नाही बोलत आहे मॅम.
फाईन, या.
पैसाच सगळं काही नसतं आणि मी त्यालाच महत्त्व देत आलो आणि नात्याचा आनंद घेतलाच नाही, जो यांच्यापेक्षा कितीतरी पटीने माझ्याकडे आहे.